kopargaon शहराच्या मध्यवर्तीत एच जी विद्यालय परिसरात घाणीचे आणि सांडपाण्याचे साम्राज्य पसरले आहेत. परिसरात कचऱ्याचे ढीग, साचलेला चिखल, मोकाट जनावरे आणि दुर्गंधीमुळे विद्यार्थ्यांना शाळेत येणंही कठीण झालं आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे, पण पालिका प्रशासनाकडून अजूनपर्यंत कोणतीही औषध फवारणी सदर भागामध्ये झालेली दिसत नाहीये. विशेष म्हणजे शहरात दूषित पाणी पुरवठ्यामुळे आणि व्हायरल इन्फेक्शनमुळे आधीच अनेक दवाखाने रुग्णांनी भरले आहेत. उलट्या, ताप, जुलाब आणि त्वचेचे आजार मोठ्या प्रमाणात वाढले असून शहरातील छोट्या मोठ्या दवाखान्यांमध्ये रुग्णसंख्या वाढलेली दिसत आहे. शहरामध्ये मोठे मंत्री आल्यानंतर मात्र गरज नसलेल्या ठिकाणी पालिकेची पांढरी रेष ओढली जाते. मग नागरी वस्तीतच रेष का पाठ फिरवते, असे एक ना अनेक प्रश्न नागरिक उपस्थित करताना दिसत आहेत.
त्या कचऱ्यामुळे इतकं घाणीची दुर्गंधी होते, त्यामुळे लहान मुलं खूप आजारी पडतात आणि त्या गायी बसल्यामुळे लहान मुलांना मारणं, इतर लोकांना मारणं, गाड्यांना ये जा करणं, त्याची सगळी अडचण तयार झालेली. तर एक तर ते गायींचा पण बंदोबस्त करायला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं कचऱ्याचं लगेच बंदोबस्त व्हायला पाहिजे. लहान मुलांचा त्याच्या आरोग्यावर फार घातक परिणाम होतोय.
परिसरात राहतो. आमच्या मागून जे बालाजी अंगणचं खूप घाण पाणी येतं आणि त्याच्याने इतका चिखल होतो इथे आणि त्याच्यात डुकरं सुद्धा येऊन बसतात. आमची लहान लहान मुलं आहेत आणि मग ते आजारी पडतील. काहीच म्हणजे ना नगरपालिकेला काही आरोग्याचं काही राहिलेलंच नाही आहे की म्हणजे आमच्या चाळीसमोर एकदा रोज रोज सकाळी घंटागाडी येते, साफ करते, पण लोक रोज येऊन टाकतात.
आमच्या चाळीसमोर एक्झॅक्ट.
तर त्याच्यावर काहीतरी बंदी आणली पाहिजे.
ही मागणी अशी आहे की एच जी विद्यालय रोडवरील या रोडलगत हे जो परिसर आहे, या परिसरात सर्व नागरिक जिथे घंटागाड्या पोचत नाही का का म्हणून तिथे सर्व कचरा इथे आणून टाकतात. त्यामुळे आणि आत्ताच नुकत्याच झालेल्या पावसामुळे की तिथं पूर्ण तो कचरा आणि ते पूर्ण सडून गेलेला आहे. त्यामुळे इतका दुर्गंध येतो आणि संध्याकाळी आणि सकाळी या परिसरामध्ये गायांचा खूप टोळका बसलेला असतो. त्यामुळे आता ही दुर्गंधी पसरून जर रोगराईला आमंत्रण होणार असेल तर आम्ही त्या विरोधात आवाज उठवायला सुद्धा तयार आहे. आता आमच्या मागे फिरोजभाईंनी सुद्धा बऱ्याच वेळेस नगरपालिकेमध्ये बरेच पत्रव्यवहार झाले त्यांचा, त्यांनीही बरेच निवेदनं दिलेले आहेत, तरीही नगरपालिका त्या स्तरावर काहीही ठोसपणे कारवाई करत नाही. आणि नगरपालिका जर काही ठोस कारवाई करत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने तिथे उपोषणाला सुद्धा आता बसायची आमची वेळ आलेली आहे. तर त्यासाठी प्रशासनाला, नगरपालिकेला आमची एक विनंती आहे की इथे सर्व जे राहणारे लोक आहेत त्यांना या दुर्गंधीचा, याचा त्रासाला सामोरं जावं लागते, तर त्यामुळं नगरपालिकेने त्वरित कारवाई करावी.
या इंदिरानगर भागात ऐतिहासिक अशी एच जी शाळा म्हणून आहे. तिथं सगळे गोर गरीब मध्यमवर्गीय असे सर्व कुटुंबाचे मुलं चांगल्यापैकी शिक्षण घेत आहे. या ठिकाणी कचराकुंडी तयार करून ठेवलेली आहे. या ठिकाणी डास, मच्छर, पाणी साचणं आणि ते येणारे जाणारे विद्यार्थी जे आहे त्यांच्या जीविताला धोका आहे.
प्रशासन ही नगरपालिका कधी जागे होणार? वारंवार त्यांना सांगून सुद्धा का या ठिकाणी कचरा आणू नये, ते घंटा जे कचरा गो गटरीतून काढताय ते त्यांच्या लोड गाडीतून इथं आणून डंप करताय. ही डंप करण्याची जागा आहे का? इथं लोक राहत नाही का? काही झालं कोणाला डेंग्यू झालं किंवा काय झालं तर नगरपालिका येऊन करणार आहे का? त्यांना स्वतःच्या हातावरचा परपंच आहे, स्वतःला स्वतःच्याच दवाखान्याचा खर्च करावा लागणार आहे. पण नगरपालिका फक्त बोलण्यापुरती आहे. त्यांनी या ठिकाणी जे कचरा बिचरा आणून टाकणं किंवा या ठिकाणी त्यांना सांगितलेलं होतं का कचरा टाकून देऊ नका, ते इथं येऊन डंप करताय आणि मग ती गाडी मोठी गाडी बोलवते आणि मग ते उचलत्या. तोपर्यंत इथं जनावर आहे, डुक्कर आहे, गाया आहे, ते सगळे रोडावर पांगवत आहे. जात जाता येता आहे ना लहान लहान विद्यार्थ्यांना अक्षरशः खूप त्रास होतो. दुर्गंध अशी का माणूस इथं उभं राहू शकत नाही. नगर नगरपालिकेला जर हे बंद करायचं असेल, त्यांना मागं एक अर्ज दिलेला होता का या या ठिकाणी शिल्पा दरेकर होते, तर त्यांनी लय म्हणजे गावात आहे ना सुशोभीकरण, जे कचरा डेपो तयार झालेले होते त्या ठिकाणी सुशोभीकरण केलं. आम्ही त्यांना पत्र दिलेलं होतं का या ठिकाणी आम्ही स्वखर्चाने सुशोभीकरण करू किंवा इथं एक छोटंसं गार्डन तयार करू, जेणेकरून इथले लोक नगरपालिका आले ते कचरा टाकणार नाही आणि लोकांच्या लहान मुलांच्या जीविताला धोका पोहोचणार नाही.
वारंवार तुम्ही सांगून सुद्धा नगरपालिका जर तुमच्यावरती विचार करत नसेल तर येणाऱ्या दिवसात तुमची काय भूमिका असणार?
आम्ही उपोषणाला बसायला तयार आहे.
येणाऱ्या दिवशी आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. इथला कचरा हातगाडीवरती उचलू आणि तिथं नगरपालिकेत टाकू, असं आंदोलन करू, नाही तर उपोषणाला बसू, नाही तर पूर्ण कचरा शिवसाहेबांच्या कॅबिनमध्ये आणून टाकू.
दरम्यान पालिका प्रशासन सदर भागांमध्ये विद्यार्थ्यांच्या आणि नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नाचा विचार करून स्वच्छता करणार की नाही याकडेच आता स्थानिक नागरिकांचे लक्ष लागून आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.